नमस्कार, Hindustaan 24 Taas न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. पनवेल मनपाला माझी वसुंधराचा हरित यशोगाथा सन्मान 2025 प्रदान. सलग तिसऱ्या वर्षी उत्कृष्ट कामगिरी, वायू प्रदूषण नियंत्रणात विशेष लक्ष. माझी वसुंधरा अभियानामध्ये सलग 3 वर्षे उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पनवेल महानगरपालिकेला महाराष्ट्र शासनाचा अत्यंत प्रतिष्ठेचा माझी वसुंधरा अभियान हरित यशोगाथा सन्मान 2025 प्रदान करण्यात आला आहे. मुंबई येथे राज्य वातावरणीय कृती कक्षाचे संचालक अभिजित घोरपडे यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा नुकताच पार पडला. 3 लाख ते 10 लाख लोकसंख्येच्या अमृत शहरे गटामध्ये पनवेल महानगरपालिकेने ही सर्वोत्कृष्ट कामगिरी करून आपले स्थान सिद्ध केले आहे. आयुक्त मंगेश चितळे यांच्या वतीने उपायुक्त स्वरूप खारगे, मनोज चव्हाण आणि युवराज झुरंगे यांनी हा गौरवशाली पुरस्कार स्वीकारला. शहरातील पर्यावरणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी पनवेल मनपाने विशेषतः वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रभावी पावले उचलली आहेत. शहरातील धूळ नियंत्रणासाठी सध्या 4 फॉग कॅनन वाहने कार्यरत आहेत. एअर मॉनिटरिंग व्हॅनद्वारे शहराच्या हवेची गुणवत्ता नियमित तपासली जाते. नागरिकांना स्वच्छ हवा मिळावी यासाठी मनपा लवकरच महत्त्वाच्या ठिकाणी 10 एअर प्युरिफिकेशन सिस्टीम बसवणार आहे. या व्यतिरिक्त real time air quality monitoring system आणि डिस्प्ले बोर्ड बसवण्याची प्रक्रियाही सुरू आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने पनवेलकरांना आरोग्यदायी वातावरण उपलब्ध करून देण्याचा मनपाचा उद्देश आहे. पनवेल महानगरपालिकेची माझी वसुंधरा अभियानातील ही हरित यशोगाथा शहरासाठी निश्चितच भूषणावह आहे.
यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.